नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महेंद्र उर्फ अण्णा पंडित भीमयोद्धा पुरस्कारानं सन्मानित. उल्हासनगर स्वराज्य संघटनेच्या वतीनं महापुरुषांचा संयुक्त जयंती उत्सव नुकताच साजरा करण्यात आला. जयंती उत्सवाचं औचित्य साधून सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांचा भीमरत्न आणि भीमयोद्धा पुरस्कार देऊन त्यांना सदर कार्यक्रमात गौरविण्यात आलं. महेंद्र उर्फ अण्णा पंडित यांनी सामाजिक अत्याचाराच्या विरोधात निर्भीडपणे आवाज उठवून शोषित पीडितांच्या हक्कासाठी सातत्यानं लढा देत सामाजिक जबाबदारी पार पाडल्याबद्दल या अभ्यासू समाजसेवकाचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भीमयोद्धा पुरस्कारानं गौरव करण्यात आला. महेंद्र उर्फ अण्णा पंडित हे श्रमिक पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष असून अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे प्रदेश सरचिटणीस या पदावर कार्यरत आहेत. पीडित शोषितांच्या मदतीला रात्री बेरात्री धावून जाणारा, त्यांना कायदेशीर मार्गदर्शन आणि मदत करणारा एक अभ्यासू सामाजिक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख असून त्यांच्या कार्याची महती पंचक्रोशीत लपून राहिलेली नाही. अण्णा पंडित यांच्या सामाजिक कार्याची दखल स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड यांनी घेतली असून ज्येष्ठ विचारवंत, संपादक, पत्रकार आणि चौऱ्याऐंशीव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय उत्तम कांबळे आणि पत्रकार व्याख्याते किरण सोनवणे यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृती पदक देऊन भीमयोद्धा पुरस्कारानं अण्णा पंडित यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी विचार मंचावर धम्म अभ्यासिका शिलाताई जाधव, लताबाई पडघाण, कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गोपाल भगत, स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. अण्णा पंडित यांना भीमयोद्धा पुरस्कार प्राप्त झाल्यानं समाजातील प्रत्येक स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.